नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा.
टॅक्टर डबल ट्रॉली व दुचाकीचा भीषण अपघात. पैठण छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर अपघाताचे सत्र थांबता थांबेना. आमचे छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार पैठण छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. या रस्त्यावर दररोज 1 ते 2 अपघात होत असून हा महामार्ग अजून किती लोकांचे घेणार बळी? ढोरकीन येथील ढाकेफळ फाट्यावर दुचाकीची टॅक्टर डबल ट्रॉलीची जबर धडक झाली. या धडकेत दुचाकीस्वार हा जागीच ठार झाला. घटनेची सविस्तर माहिती अशी की पैठण छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावरील ढोरकीन येथील ढाकेफळ फाट्यावर टॅक्टर डबल ट्रॉली व दुचाकीचा वळण रस्त्यावर भीषण अपघात. अधिक माहिती अशी की दुचाकी क्रमांक MH 20 EV 2314वरून जे स्पिनर गणेशनगर येथील सतीश माताडे हा तरुण पैठणकडून बिडकीनच्या दिशेने भरधाव वेगाने जात असताना महामार्गावरील ढोरकीन येथील ढाकेफळ फाट्यावर वळण रस्त्यावर ढाकेफळकडे वळण घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक MH 20 GV 0872च्या डबल ट्रॉलीला दुचाकी जबर धडकली. अपघात झाल्याचे लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन 108 रुग्णवाहिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शैलेश घोडके यांना माहिती दिली. डॉक्टर घोडके यांनी रुग्णवाहिका चालक संदीप घोडकेसह घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत दुचाकीस्वार तरुण सतीश माताडे, वय वर्ष अंदाजे 37, राहणार गणेशनगर, जयस्पिनर, तालुका पैठण या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती औद्योगिक वसाहत पैठण पोलिसांना कळताच पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी कावळे यांनी उपस्थित नागरिकांच्या मदतीनं अपघातग्रस्त तरुणाला पैठण येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. RBM न्यूजसाठी ब्युरो चीफ ऋषिकेश मुळे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.